नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज इथे नवीन काहीतरी वेगळ्या पद्धतीने अशी अळूवडी बनवणार आहे. इथे मी असे फ्रेश फ्रेश ताजे अळूचे पानं घेतले 10 ते 15. आता आपण ते स्वच्छ असे मीठ पाण्याने धुवून घेणार आहोत. त्याच्यावरती जे कीटक राहतात ते पूर्णपणे असे निघून जातील. इथे पानं आपण असे स्वच्छ धुवून सुकवून घेतलेत. आता आपण त्यांच्या शिरा काढून घेणार आहोत. शिरा काढून घेतला की आपली अळूवडी अशी तुटत नाही आणि एकदम छान अशी होते. आता आपण इथे सर्व पाने असे एकावर एक ठेवून त्यांचा रोल बनवून घेणार आहोत. आणि आपण अशी भाजी कट करतो तशी आपण इथे अळूचे पानं असे कट करून घेणार आहोत. एकदम अशी सोपी रेसिपी आहे आणि बनवायला पण खूप अशी छान आणि खायला पण खूप अशी टेस्टी लागते. इथे सर्व अशी आपण भाजी कट करून घेतले. आता हिरवी मिरची, लसूण, जिरे आपण असं बारीक करून घेणार आहोत. थोडंसं असं जाडसरच ठेवायचे. इथे आता आपण अळूवडी बनवायला सुरुवात करूया. मी इथे 1 वाटी बेसन पीठ घेतलंय, अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, हिरवी मिरची, लसूण, जिरे बारीक करून घेतलंय, सफेद तीळ, लाल तिखट, हिंग, हळद, चवीनुसार मीठ आणि इथे चिंचेचं पाणी घेतले. चिंचेचं पाणी अळूवडी बनवताना आपण घ्यायचंच कंपल्सरी, कारण की त्याने अशी अळूवडी खाताना घशामध्ये खवखव करत नाहीये. इथे मी पाणी न टाकताच आपलं मिश्रण तयार केलंय. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही पाणी ॲड करू शकता. इथे आता आपण स्टीमरला तेल लावून ग्रीस करून घेतलंय आणि स्टीमरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवून दिलंय. आता छान असं तीळ टाकूयात सफेद, एकदम अशी कुरकुरीत आणि छान अशी आपली अळूवडी तयार होते. स्टीमरमध्ये पण गरम झालंय. आता आपण झाकण लावून 10 ते 15 मिनिटासाठी असं वाफून घेणार आहोत. गॅस लो टू मीडियमच ठेवायचा आहे आपल्याला. इथे असे 10 ते 15 मिनिटं आपले झालेत. तुम्ही बघू शकता इथे आपल्या अळूवडी बनवण्यासाठी एकदम अशी परफेक्ट आहे. आणि सुरीच्या साहाय्याने आपण चेक करून बघूयात. आपण सुरीला कुठेही चिटकत नाही, एकदम असं परफेक्ट तयार आहे. आता आपण असं थंड करून आपल्या आवडीनुसार आपण अळूवडी कट करून घेणार आहोत. एकदम असे छान लेयर आले तिथे बघा, बघू शकता एकदम मस्त अशी अळूवडी तयार आहे. आता सर्व अळूवड्या आपण अशा कट करून घेतल्यात. ह्या 5 ते 6 दिवस आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून पण ठेवू शकतो. आता आपण अळूवडी तळून घेऊयात.
आतून बाहेरून कुरकुरीत, आतून मऊ लुसलुशीत अशी अळूवडी खायला पण अशी खूपच छान आणि बनवायला पण खूप अशी झटपट रेसिपी आहे. लो टू मीडियम गॅसवरच आपण अळूवडी तळून घेणार आहोत. त्याने अळूवडी एकदम छान आणि अशी कुरकुरीत होते. तिथे बघा आपली अळूवडी एकदम अशी मस्त अशी कुरकुरीत झाले, एकदम अशी छान. आता आपण हे सर्व अशी काढून घेऊयात. इथे आपली अशी अळूवडी बनून तयार आहे. मस्त अशी लेयर आले. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी धन्यवाद.